बाबासाहेब म्हणतात की आपण जगतो पण कशासाठी जगतो, कुणासाठी जगतो, बुद्धांनी आपल्याला सांगितलं आहे. अत्तदीप भव बुद्ध सुद्धा म्हणतात. म्हणून तोच सब्जेक्ट घेऊन बाबासाहेब आंबेडकरांची संकल्पना मांडण्याचा प्रयत्न केला. जगण्याचा अर्थ माणसा कळला कुणा कुणा, जगण्याचा अर्थ माणसा कळला कुणा कुणा. बाबासाहेब समाजाला म्हणतात, सांगू किती समजावूनी चळवळ पुन्हा हो, सांगू कशी समजावूनी चळवळ पुन्हा, जगण्याचा अर्थ मानसा कळला कुणा कुणा, जगण्याचा अर्थ मानसा कळला कुणा कुणा, सांगू किती समजावूनी मी चळवळ पुन्हा. जय भीम.